नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. कार्तिक महिना संपल्यानंतर सुरू होणारा मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मातील नववा महिना मानला जातो आणि जसं श्रावण महिन्याला विशेष महत्त्व असतं तसंच मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा तितकंच पवित्रता आणि ऊर्जा लाभलेली आहे, कारण हा संपूर्ण महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. हा मार्गशीर्ष महिना यंदा एकवीस नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे आणि अठरा डिसेंबरला संपणार आहे. आणि या काळात घरातील स्त्रिया महालक्ष्मी मातेचं व्रत अत्यंत श्रद्धेने पाळतात, कारण असं मानलं जातं की या व्रतामुळे देवी लक्ष्मीची कृपा घरावर राहते आणि आयुष्यात ऐश्वर, यश, समृद्धी आणि प्रगती वाढते. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि घरातील सुखशांतीसाठी प्रत्येक गुरुवारी हे व्रत करणं फार शुभ मानलं जातं आणि या व्रतामुळे सौभाग्य टिकून राहतं, तसेच कुटुंबाची भरभरून प्रगती होत जाते. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि उद्या म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबर हा या महिन्यातला पहिला गुरुवार आहे. उद्या तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळी घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवली तर असा विश्वास आहे की एका रात्रीत घरातील परिस्थिती सुधारू शकते. सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होतं, घरात अखंड लक्ष्मीचं आगमन होतं आणि मुलांपासून पतीपर्यंत प्रत्येकाच्या आयुष्याच्या प्रगतीची वाट मोकळी होते. अगदी कर्जमुक्तीपर्यंतही मदत मिळते. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे, ती कशी ठेवायची आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी करायचा आहे, कारण प्रत्येक गुरुवार हा स्वतःमध्ये खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि हा दिवस धनसमृद्धीचा देवी माता लक्ष्मीला पूर्णपणे समर्पित असल्यामुळे घरात लक्ष्मीची कृपा स्थिर ठेवण्यासाठी आणि ती आपल्या जीवनामध्ये कायमची नांदावी म्हणून हा उपाय सातत्यानं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच फक्त पहिल्या गुरुवारीच नाही तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय करणं आवश्यक आहे. गुरुवार हा बृहस्पती देव श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असल्यामुळे या दिवशी विधिपूर्वक पूजा केली तर व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह शक्तिशाली असतो त्याच्या जीवनात अपयश जवळजवळ येतच नाही. त्याच्या प्रत्येक कामात यश मिळतं, प्रगतीचा मार्ग सतत उघडत जातो आणि आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होऊ लागते. पण ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमजोर असतो त्याला वारंवार अपयशाची चव चाखावी लागते.
पैशाची कायम टंचाई जाणवते, हाती आलेला पैसा टिकत नाही आणि आर्थिक अडचणी सतत पाठलाग करत राहतात. आणि म्हणूनच गुरुवारी केलेले हे उपाय मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आयुष्यातील समस्यांना दूर करण्यासाठी आणि घरामध्ये भाग्य, शांतता आणि समृद्धी आणण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. विशेष म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरातील स्त्रीने हा उपाय केला तर त्याचं संपूर्ण फळ हे कुटुंबाला मिळतं आणि म्हणून हा उपाय उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी करणं खूप आवश्यक आहे. या वेळेपूर्वी एक खास वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि ज्या घरातील स्त्री हा उपाय श्रद्धेने करत राहते तर त्या घरात माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते असं मानलं जातं. कारण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा धनलक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, हाती आलेला पैसा घरात टिकत नसेल, कुटुंबाच्या प्रगतीत अडथळे येत असतील, व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये पैसा आला तरी कुठल्या तरी कारणाने तो बाहेरच जात असेल तर अशा परिस्थितीत स्पष्ट समजतं की त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आणि लक्ष्मी स्थिर नसणं म्हणजे फक्त पैशाचा अभाव नाही, तर घरात सुख, शांती, ऐक्य आणि आनंदाचं वातावरण नसणं म्हणजे फक्त पैशाचा अभाव नाही, तर घरात सुख, शांती, ऐक्य आणि आनंदाचं वातावरण नसणं सुद्धा यामध्ये येतं. कारण लक्ष्मी नांदणं म्हणजे घरामध्ये पैशासोबतच एखादं सकारात्मक आणि शांत वातावरण असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. घरातील वातावरण आनंदी, प्रेमळ आणि शांत असेल तरच लक्ष्मी स्थिर राहते आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी प्रत्येक स्त्रीने हा उपाय आवर्जून करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व विशेष असतं आणि अशा दिवसात केलेले उपाय आपल्या आयुष्यावर दीर्घकाळ परिणाम करत असतात. या महिन्यातील गुरुवारचे उपाय कधीच वाया जात नाहीत, कारण हे उपाय आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवतात, घरातील वादविवाद आणि तणाव दूर करतात आणि लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग खुले करतात. त्यामुळे घरामध्ये अखंड समृद्धी आणि शुभतेचा वास होऊ लागतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि घरातील स्त्रियांना शक्य झालं तर आवर्जून हे व्रत करायचं आहे. मुली असतील म्हणजे अविवाहित मुली असतील किंवा विवाहित स्त्री असतील तर कुणीही हे व्रत जे आहे तर ते करू शकता. अगदी विधवा स्त्री असेल तर ती सुद्धा हे व्रत जे आहे तर ती करत असते. त्यामुळे प्रत्येकाने उद्या व्रत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि व्रत असेल तर आपण केस धुवत असतो, पण गुरुवारी केस जे आहे तर ते धुतले जात नाही. त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तर तो कमकुवत होतो आणि त्यांच्या स्त्रियांच्या कुंडलीतला गुरुग्रह हा तिच्या पतीच्या आणि मुलाच्या संबंधित असतो, त्यामुळे त्यांची प्रगती ही सुद्धा खुंटत जाते. आणि म्हणून जरी तुम्हाला उद्या उपवास असेल तरी सुद्धा तुम्हाला केस धुवायचं नाही, तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे आजच केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. उद्या फक्त तुम्हाला स्वच्छ स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर घराला संपूर्णपणे झाडू मारून घ्यायचं आहे. उद्या तुम्हाला चुकून सुद्धा घरातली फरशी पुसायची नाही. जरी गुरुवार असेल, उपवास असेल, लक्ष्मीची पूजा करणार आहे तरी सुद्धा तुम्हाला घरातली फरशी ही अजिबात पुसायची नाही, कारण गुरुवारी फरशी जी आहे तर ती पुसली जात नाही.
जर आपण गुरुवारी फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी येते, धनहानी जी आहे तर ती होत असते. म्हणून हिंदू धर्मशास्त्रानुसार गुरुवारी फरशी जी आहे तर ती पुसू नये. म्हणून तुम्हाला आजच फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरातल्या देवांची तुम्हाला विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जे आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे तर तो उंबरठा जो आहे तर त्या उंबरठ्यावर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं म्हणजे स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि नंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल, गोमूत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा गुलाबजल टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्ही हे जे पाणी आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आणि उंबऱ्या उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी, गरिबी, दरिद्रता जी आहे तर ती येत असते. आणि गुरुवारच्या दिवशी घराचा मुख्य दरवाजावरती असं पाणी शिंपडतो तेव्हा घरातील गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी, वाईट शक्ती जी आहे तर ती निघून जाते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि म्हणून आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती असं हळदीचं पाणी जे आहे तर ते आवर्जून शिंपडायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र तसेच गुलाबजल पाणी टाकून त्या हळदीची पेस्ट तुम्हाला करायची आहे किंवा फक्त हळद आणि पाणी टाकून तुम्ही ही पेस्ट बनवली तरी सुद्धा चालेल. आणि त्या हळदीचं लेपन तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे आता जवळपास सर्वांनाच माहिती आहे, कारण आपण प्रत्येक जण अमावस्या, पौर्णिमा तसेच गुरुवारी हळदीचं लेपन जे आहे तर ते करत असतो. हळदीचं लेपन जे आहे तर ते केल्याने देवी लक्ष्मी ही अतिप्रसन्न होते आणि त्यामुळे घरातील जी काही गरिबी आहे तर ती कायमची दूर होते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला त्याच उंबरठ्यावरती कुंकवाच्या डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले चार बिंदू आणि साईडच्या दोन लाईन सुद्धा काढायच्या आहेत. म्हण तसेच उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला कुंकवाने लक्ष्मीची पावलं काढायची आहेत किंवा लाल रंगाची रांगोळी जी असेल तर ती सुद्धा तुम्ही किंवा लक्ष्मीच्या पावलांची तुमच्याकडे साचा असेल तर त्याने सुद्धा तुम्ही उंबरठ्याच्या मधोमध लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्यावर थोडंसं हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. अक्षता अर्पण करायचं आहे, एखादं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकाच्या खाली कुंकवाने ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे आणि या स्वस्तिकाला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा स्टीलचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तीन लाल रंगाची फुलं जी आहेत तर ती टाकायची आहेत आणि त्यानंतर एक मूठभर तांदूळ तुम्हाला त्या एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे.
आणि तांदळावरती हा जो कलश आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला त्या साईडला हा जो कलश आहे तर तो ठेवायचा आहे. आणि कलशा शेजारीच तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गुळ जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. गुरुवारी चणा डाळ आणि गुळाला खूप महत्व आहे. या दोन्ही वस्तू बृहस्पतीच्या संबंधित आहेत, त्यामुळे एका वाटीमध्ये या दोन वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि तिथेच तुम्हाला उंबरठ्यावरती एक तुपाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. मातीची पणती घ्या किंवा कोणत्याही धातूचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे. आणि असा हा एक दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तो उंबरठ्याच्या बाहेर डाव्या किंवा उजव्या साईडला लावायचा आहे. आता हा दिवा डायरेक्टली जमिनीवरती ठेवू नका, फुलांचा किंवा तांदळाचा आसन द्या किंवा एखाद्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवला तरीही चालेल. जमिनीवरती हा दिवा ठेवला तर आपली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते आणि त्या सेवेचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर अगदी छोटीशी रांगोळी सुद्धा तुम्हाला काढायची आहे आणि त्या रांगोळीवरती सुद्धा हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला ती चणा डाळ आणि गुळ जो आहे आणि जो कलश आहे तर तो उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर ती चणा डाळ आणि गुळ जे आहे तर ते गाईला खाऊ घालायचं आहे. आणि जे पाणी असणार आहे तर ते तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. आणि ती फुलं सुद्धा एखाद्या झाडाच्या मुला मुळापाशी तुम्हाला टाकून द्यायची आहेत किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, त्यामुळे घरातलं दारिद्र्य नष्ट होऊन प्रचंड धनलाभ जो आहे तर तो होत असतो आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरातील पैशांच्या सर्व काही समस्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा उपवास करत नसला तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. त्याचबरोबर तुम्हाला जर उपवास असेल, व्रत असेल तर तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर ती तुम्हाला उद्या पूजा सकाळीच मांडायची आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. सकाळी नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा ही पूजा मांडणी करू शकता. व्रतकथा जी आहे तर ती सुद्धा वाचू शकता. जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तर तेव्हा तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहोत तर तिथे थोडासा पाणी शिंपडा, एक कपडा घेऊन तो स्वच्छ पुसून काढा आणि त्यानंतर तिथे तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती हळद कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या अर्पण करायचं आहे. स्वस्तिकामधले चार बिंदू आणि ज्या साईडच्या दोन लाईन लाईन आहेत तर तिथे सुद्धा तुम्हाला तांदूळ आणि अक्षदा अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला तिथे पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती डायरेक्टली तसाच पाट मांडू नका, त्यावरती पूजा मांडू नका. असं स्वस्तिक पहिल्यांदा काढा आणि त्याच्यावरती तुम्हाला तो पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावरती ही पूजा मांडणी करायची आहे. करून बघा, त्याचे तुम्हाला खूप चांगले फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. संपूर्ण गुरुवारचं शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. आणि जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला व्रत करायचं असेल तर उद्या फक्त उपवास करायचा आहे, पूजा मांडणी वगैरे करायची नाही. सूतकामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही, फक्त तुम्ही उपवास करायचा आहे आणि दिवसभर लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्याने सुद्धा तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल. तसेच जर स्त्रियांना मासिक धर्म आला असेल, पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा दिवस आहे तर अशांनी सुद्धा उद्या पूजा मांडणी करू नका. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे आणि पूजा मांडणी जर तुमच्या घरामध्ये दुसरी स्त्री असेल तर तिच्याकडनं तुम्ही किंवा तुमची स्वतःची मुलगी असेल तर तिच्याकडनं तुम्ही ही पूजा मांडणी करून घेऊ शकता, कथा वाचून घेऊ शकता, पण तुम्ही कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी करायची नाही. पुढच्या गुरुवारी तुम्ही व्रत पूजा करून ही मांडणी करून ती करू शकता. पण असं अजिबात नाही की मासिक धर्म आहे म्हणून उपवास हा करायचा नाही, तर उपवास तुम्हाला करायचाच आहे, फक्त पूजा मात्र तुम्हाला करता येणार नाही. तसेच हा गुरुवार गुरुवार जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर व्रत तुम्हाला करायचा आहे. उपवासाचे पदार्थ खाऊन संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य आरती दाखवूनच तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर या काही गोष्टी ज्या आहेत, काही जे नियम आहेत तर ते आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचे आहेत. आणि हे उपाय मी तुम्हाला जे सांगितलेले आहेत तर हे उपाय मात्र तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायचे आहेत आणि सांगितलेले नियम सुद्धा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी पाळायचे आहेत. प्रत्येक गुरुवारी या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. किमान अकरा, तीन किंवा एक वेळेला तरी तुम्ही करू शकता. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तसेच व्रतकथा जी आहे तर ते आपण प्रत्येकजण वाचणारच आहोत. तर या सर्व सेवा तुम्हाला आवर्जून या दिवशी करायच्या आहेत. खूप प्रभावी अशा सेवा आहेत, करून पहा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते होताना जाणवतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.